नमस्कार, मी नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि ह्या आपण अ, कोबीच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर ज्या सरांचा कोबीचा प्लॉट आहे तर त्यांचा परिचय करून घेऊया. सर, तुमचं नाव
गणेश भाऊसाहेब आसोले, राहणार विरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आणि आजची तारीख किती आहे?
पंचवीस प पंचवीस बारा दोन हजार तेवीस.
पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आजची तारीख आहे. आणि आपल्या स बरोबर आलेत Nexus founder Sudhir Aher sir, Jagdish Torkad sir, Mahesh Datir sir. तर अ, हा प्लॉट सर किती दिवसाचा झाला सर आता?
अठ्ठेचाळीस दिवसाचा.
अठ्ठेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. तर अ, सरांना आपण नेक्सस रेव्होल्युशन छत्रपती संभाजीनगर या कंपनीचे अमेझिंग रिझल्ट असणारी बायोकिट दिली होती. त्या बायोकिटचा रिझल्ट काय काय आला सर, तुम्ही तुमच्या शब्दात आम्हाला सांगा.
ते बायोकिट वापरल्यापासून माल क्वालिटी वाज आलेला आहे व रासायनिक फवारणींची गरज कमी कमतरता भासलेली, म्हणजे रासायनिक फवारणी हे गरजच येत नाही सहसा.
आणि जे कीटकनाशकाचा स्प्रे असेल किंवा बुरशीनाशकाचा, त्याचा काही खर्च वाचला का तुमचा?
हो, वाचलं ना.
काय काय किती किती वाचला?
तरी सात आठ हजार रुपये खर्च वाचला आमचा.
आणि रासायनिकचा खर्च पण वाचलेला आहे तुमचा.
हो, रासायनिकचा खर्च वाचलेला आहे.
बरोबर. आणि जे हे जे गाव आहे तर या गावाचं नाव काय आहे?
विरगाव.
विरगाव. ते विरगावमधले जे शेतकरी वर्ग आहे तुमचे किंवा मित्र कंपनी असेल त्यांना तुम्ही मोलाचा संदेश काय देऊ इच्छिता?
तर सर्वांनी या किटचा वापर केला पाहिजे, त्याच्यामुळे शेतीतलं प्रॉडक्ट हे लवकर चालू होतं व खर्च कमी येतो.
सरांच्या अपेक्षा आपण जाणून घेतलेला आहे. सरांना अतिशय सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. तर आपण कोबी बघूयात कसं काय. काढून टाकू सर, कोयता मारा त्याला. कोबीची साईज बघू शकता.
वजन किती भरलं?
वजन सरासरी किती असू शकतं सर याचं?
दीड किलो.
दीड किलो.
हो.
पूर्ण प्लॉटवर सर एकदा फिरवा. समाधानी आहेत का सर तुम्ही?
हो, समाधानी नाही आपण.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा का ज्या शेतकरी वर्गाला तुम्हाला संपर्क करायचा असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हो. सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो तीन अठरा चोवीस.
सत्याहत्तर एक एक्केचाळीस झिरो तीन अठरा चोवीस.
एक्केचाळीस झिरो तीन अठरा चोवीस.
तुमचं नाव परत एकदा सांगा.
गणेश भाऊसाहेब आसवले.
गणेश भाऊसाहेब अस्वले. जर कोणी शेतकरी वर्ग असेल का त्यांना संपर्क करायचा असेल तर सर सरांना ते स्वतः फोन करू शकतात. नमस्कार.